नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. स्वामी सांगतात, माणसाच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि कशा येतील याची कल्पना नसते. त्रास करून घेतला तर आयुष्यात कशाचाही त्रास होतो आणि साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण हा खास होऊन जात असतो. आरशाची किंमत भलेही हिऱ्यांपेक्षा कमी असेल, पण लाखो रुपयांचे हिरे घातलेले दागे दागिने पाहायचे तर शंभर रुपयांचा आरसाच लागतो. म्हणून कोणाला कमी लेखू नका. लक्षात असू द्या, कोणाचं सुख पाहून ते आपल्या वाट्याला का नाही म्हणून असमाधानी राहण्यापेक्षा कोणाचं दुःख पाहून ते आपल्या वाट्याला नाही हे पाहून समाधानी राहणं म्हणजे सुखी जीवन असतं. माणूस नेहमी म्हणत असतो, मी अमुक अमुक प्रॉपर्टीचा मालक आहे, हे सर्व माझे आहे. तेव्हा देव म्हणतो, अरे वेड्या, सर्व सातबारा तर माझ्या मालकीचा आहे. तुला तर फक्त सत्तर ते ऐंशी वर्षाच्या कराराने मी पाठवले आहे. ज्यावेळेस करार संपेल त्यावेळेस तुला शर्टाचे बटन लावायला सुद्धा वेळ मिळणार नाही. तू कसला मालक? जो ज्ञानी असतो तो समजून घेतो, जो अज्ञानी असतो त्याला समजवता येतं, पण जो स्वतःचा शब्द खरा मानणारा असतो त्याला कोणीही समजावू शकत नाही, त्याला फक्त वेळच समजावू शकते. आयुष्यात असे लोक जोडा जे वेळ येईल तेव्हा तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनतील. कारण आरसा कधीच खोटा बोलत नाही आणि सावली कधीच आपली साथ सोडत नाही. प्रशंसा चारित्र्याची झाली पाहिजे, चित्राची नाही. कारण चित्र बनवायला काही दिवस लागतात, पण चारित्र्य बनवायला पूर्ण आयुष्यच लागत असतं. माऊली सांगतात, कितीही मोठा पाठिंबा असला तर यशस्वी तोच होतो ज्याच्या रक्तात जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची हे नेहमी धमकच असते. माऊली सांगतात, आधार आणि चादर चुकीच्या लोकांना दिल्यास आपण उघडेच पडत असतो. नाती जपणारा नेहमी सर्वांपासून दूर फेकला जात असतो. फुंकार मारून दिवा विझवू शकतो आपण, परंतु अगरबत्ती विझवू शकत नाही. कारण ज्यांचे कर्तव्य दरवळत असते त्याला कोणीही विझवू शकत नाही. आपण कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असलो तरीही नियतीने मांडलेला डाव आणि ठरवलेला शेवट आपल्याला स्वीकारावाच लागत असतो. जोपर्यंत स्वतःच्या कुटुंबाचे पोट भरून शिल्लक राहत नाही तोपर्यंत समाजकार्याच्या नादी लागू नये. माऊलीत बोलतात, एक कडू सत्य ऐका, हा पैसा आहे भाऊ, ज्यांच्याजवळ नाही त्याला काहीच किंमत नाही आणि ज्यांच्याकडे आहे त्याला कोणाचीच किंमत नाही. कोणालाही हक्काने रागवताना दहा वेळा विचार करा, कारण लोक बोललेलं जास्त आणि जीव लावलेलं कमी लक्षात ठेवत असतात. स्वामी म्हणतात, आनंदाने जगाचा सोपा उपाय. जी माणसे हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नयेत आणि जी जातात ती आपल्या लक्षात पण येता कामा नयेत. अडथळे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने त्यांना सामोरे जाणे हेच तर आयुष्य आहे. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करतं, तर उशिरा मिळणारे यश आपलं व्यक्तिमत्व तयार करत असतं.
आनंदाचे क्षण विकत घेण्याची गरज नसते, ते फुकटसुद्धा मिळू शकतात. फक्त हा आनंद शोधणाऱ्याची नीती आणि वृत्ती आणि कृती साफ असली पाहिजे. कोणाच्याही बोलण्यावरून किंवा सांगण्यावरून माणसांची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसे हे दुरावणार नाहीत. आपल्या व्यथा तिथे मांडा जिथे समाधान मिळेल आणि आपला माथा तिथे टेकवा जिथे स्वाभिमान मिळेल. नाहीतर व्यथा आणि माथा तुडवण्यात लोक खूप सराईत आहेत. जमेल का हे असं सदाफुलीसारखं जगणं? माळलेलं ओवलं नाही तरी आणि पूजेत वाहिलं नाही तरी, हुंकून घेतलं नाही तरी आणि कोणीतरी आणि फुलदाणीत सजवलं नाही तरी. थांबत नाही तिचं फुलणं, लपत नाही तिचं डोलणं, संपत नाही तिचं हसणं. ऋतू बदलतील, वेळ बदलतील, पण ही आनंदी ती आनंदीच असते. नेहमी लक्षात असू द्या, चुकांमागील कारण जाणून घ्या. बहुतेक चुका परिस्थितीने होतात, हेतूने नाही. माऊली बोलतात, तोंडावर गोड आणि पाठीमागे निंदा, जवळच्या लोकांचा हाच असतो धंदा. अनुभवले, ज्या व्यक्तीला खरं बोलण्याची सवय असते, लोक सर्वात जास्त चुकीचं त्यालाच समजत असतात. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत जात असतो. स्वामी भक्तांनो, असाच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. माणसांचे स्वभाव आपण बदलू शकत नाही, पण समोरच्याचा स्वभाव लक्षात घेऊन आपण आपणास नक्कीच बदलू शकत असतो. मी स्वतःला विचारलं, जीवन कसं जगावं? मला माझ्याच खोलीतून आवाज आला. छत म्हणालं, उच्च विचार कर. पंखा म्हणाला, डोकं शांत ठेव. घड्याळ म्हणालं, वेळेची किंमत कर. कॅलेंडर म्हणालं, काळासोबत चाल. पाकिट म्हणालं, पैशांची बचत कर. आरसा म्हणाला, स्वतःकडे बघ. भिंत म्हणाली, दुसऱ्यांचं ओझं वाटून घे. खिडकी म्हणाली, बघण्याचा दृष्टिकोन बदल. फरशी म्हणाली, जमिनीशी जुळून राहा. ज्या क्षणी असे वाटेल की आपल्यामुळे समोरच्या व्यक्तीला त्रास होतो, तेव्हा त्या व्यक्तीपासून लांब राहणेच चांगले असते. कारण सोबत राहून त्रास देण्यापेक्षा लांब राहून त्या व्यक्तीचे सुख पाहणे कायम चांगले असते. डोळे तर सगळ्यांचेच सारखे असतात, परंतु दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच दृष्टिकोन माणसाला माणसांपासून वेगळा करत असतो. या छोट्याशा आयुष्यातून एक गोष्ट नक्की शिका, स्वप्नात असा अथवा सत्यात डोळे लवकर उघडलेले कधीही चांगलेच असतात. चुकले पण शिकले ते महत्त्वाचं, थकले पण टिकले ते महत्त्वाचं, रडले पण घडले ते महत्त्वाचं, पडले पण धडपडले ते महत्त्वाचं, उरले पण पुरले ते महत्त्वाचं आणि हारले पण बहरले ते देखील महत्त्वाचंच. माऊली सांगतात, मी कोणासाठी माझे विचार राहणीमान बदलू शकत नाही, कारण खोटा दिखावा करून माणसे जोडण्यापेक्षा ती दुरावलेली मला चालतात. ज्या लोकांनी मला समजून घेतले त्यांच्यासाठी मी जशी आहे तशी भारी आहे आणि ज्या लोकांना गैरसमज करून मला दूर केले त्यांना आता समजण्याची गरज असेल असं मला वाटत नाही.
स्वामी भक्तांनो, असा आपण नक्कीच विचार केला पाहिजे, म्हणजे जीवन आपलं अडचणीत येणार नाही. विचार आणि पाणी नेहमी शुद्धच हवे, कारण पाणी स्वास्थ्य बिघडवते आणि विचार आपले जीवन बिघडवत असतात. पटतंय का बघा. निंदकांना घाबरू नका, त्यांना आपल्याविषयी जेवढं वाईट बोलता येईल ना तेवढं बोलू द्या. त्यांच्यामुळे आपले वर्तन बदलत जाते. ज्याप्रमाणे माऊली बोलतात, जिथे समोरून संवाद संपला जातो तिथे आपणही नवीन सुरुवात करू नये. स्वाभिमान गहाण ठेवून उगाच खोटी नाती विकत घेऊ नये. परिवर्तनासाठी कायम तयार राहावं, कारण जीवन एकसारखं कधीच राहत नसतं. स्वतःच्या आयुष्यात त्याच व्यक्तीसाठी कम्प्रोमाइज करा ज्यांना स्वतःच्या ॲटिट्यूडपेक्षा तुमच्या फिलिंग्सचे जास्त महत्त्वाचे असतील. जिथे आपण ठेच लागून पडतो तेथूनच सुरुवात होते सांभाळून चालायची, मग ती पायाला असो किंवा मनाला. पायाची ठेच शरीर जपायला शिकवते, तर मनाची ठेच माणसं ओळखायला शिकवत असते. प्रत्येकाच्या आयुष्यात एखादं पुस्तक असतंच जे की अर्धवट वाचलेलं असतं. विषय हा नसतो की ते पुस्तक आवडलेलं नसतं, विषय असतो तो परिस्थितीचा, जे की काही कारणास्तव आपण वाचून सोडून देतो आणि मग पुस्तक तसेच पडून राहते कुठेतरी अडगळीत, रोज नजरेस पडू पण वाचू कधीतरी निवांत म्हणून वाचायचंच राहून जातं. नात्यात पण तसंच, सुरुवातीला प्रेम असतं, आपुलकी असते, नंतर परिस्थितीमुळे किंवा जाणून बुजून दुर्लक्ष व्हायला लागते आणि मग धूळ साचावी तशी अविश्वासाची परत मनात चढायला लागते आणि नात्यात दुरावा वाढतो. मग पुस्तकासारखं नातं पण अडगळीत पडायला सुरुवात होतं. त्यामुळे नात्याला हा वेळच हवा. रडणाऱ्या माणसाला आयुष्यात फक्त सहानुभूती मिळते आणि लढणाऱ्या माणसाला स्वतःच्या सामर्थ्याची अनुभूती येते. रडणारे सतत दुबळे आणि परावलंबी बनत जातात, लढणारे सतत सामर्थ्यशाली व स्वावलंबी घडत असतात. जीवनात स्वावलंबासारखे वैभव नाही आणि परावलंबासारखे दारिद्र्य नाही. आयुष्यभर तुम्ही लढायची हिंमत नक्कीच ठेवा. मानसशास्त्र सांगतं, जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेऊ लागता, तुमची मनस्थिती सुधारते आणि तुम्ही आनंदी राहू लागता. तुम्ही अधिक सुंदरही दिसू लागता आणि यामुळे चांगल्या गोष्टींसुद्धा तुमच्याकडे आकर्षित होऊ लागतात. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे बोलणे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसण्याचा फायदा घेस घेत असेल तर त्याला त्याच्या भाषेत हे उत्तर आपण दिलेच पाहिजे. जे साधं असतं ना तेच छान असतं, मग ते जगणे असो अथवा वागणं असो. भांडण करणाऱ्या लोकांपेक्षा भांडण लावणाऱ्या लोकांपासून सावध राहा, कारण भांडण करणारे ओळखता येतात पण भांडण लावणारे ओळखता येत नाहीत. काही लोक बगळ्याच्या जातीचे असतात, वरून स्वच्छ पण मनाने काळे. त्या बगळ्यापेक्षा कावळा बरा, तो वरूनही काळा आहे आणि आतूनही काळाच आहे. तुम्ही कितीही चांगले राहा, कितीही चांगले काम करा, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ना ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचंच समजणार. कारण दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते, परंतु दृष्टिकोनाचे नाही. यशस्वी भरपूर जण असतात, परंतु समाधानी फार कमी असतात. कारण यश हे जरी आपल्या कर्तव्याचा विजय असला तरी समाधान हा आपल्या मनाचा विजय असतो. जगणं खूप सुंदर आहे. तुम्ही सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका.
सगळं काही मनासारखंच होतं असं कधी नसतं, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ना ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात नकळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवसही नक्की सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. हृदयाचा दरवाजा ऐका एक कहाणी छोटीशी. एका चित्रकाराला हृदयाचा दरवाजा काढण्यास सांगितले. त्याने खूप सुंदर हृदय बनवून त्याला एक छोटासा दरवाजा बनवला, पण त्याला हँडल बनवले नाही. कोणीतरी विचारले, ह्याला हँडल का बनवले नाही? तेव्हा त्या चित्रकाराने मनाला स्पर्श करणारे उत्तर दिले, हृदयाचे दरवाजे तर आतून उघडतात, बाहेरून नाही. आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्त्व नाही, तर ते आपल्याला का ओळखतात याला जास्त महत्त्व आहे. कोणत्या गोष्टीला आणि कोणत्या व्यक्तीला किती महत्त्व द्यायचा हे एकदा नीट समजलं की आयुष्यातला बराचसा ताण सहज हलका करता येत असतो. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली सांगतात, देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यात वागण्यातून खरा कळत असतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरी त्यांचा काहीच एक उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असते, एक परमात्मा आणि दुसरा आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन्ही गोष्टी कधी संपू देऊ नका. एक म्हणजे मनाचं बालपण आणि दुसरं म्हणजे अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला असं समजायचं. जे खोटं बोलत आहेत त्यांचीच नाती टिकत आहेत, जे खरं बोलत आहेत त्यांची नाती आपोआप तुटत आहेत. त्यामुळेच नात्यात आग लावणारे लोक आनंद लुटत आहेत. तुम्ही जे इतरांसोबत केलं आहे ते परत सहन करण्याची ताकद ठेवणे हाच कर्मयोग आहे. निसर्गाचा भागाकार निःशेष असतो, तो व्याजासकट सगळं परत करत असतो. स्वामी भक्तांनो, प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच पर्याय ठेवले आहेत. एक तर देऊन जा, नाहीतर सोडून जा. कारण सोबत घेऊन जाण्याची कोणतीही व्यवस्था निसर्गाने करून ठेवलेली नाहीये. आयुष्यात प्रत्येक संधीला संधी द्या, पश्चाताप करण्याची जागा सोडू नका. कोणत्या गोष्टीला आणि कोणत्या व्यक्तीला किती महत्त्व द्यायचं हे एकदा नीट समजलं की आयुष्यातला बराचसा ताण सहज हलका करता येत असतो. ज्याला जितकं समजतं तितकंच ज्ञान द्या, कारण भांडण भरल्यानंतर नळ बंद केला नाही तरी पाणी वाया जातच असतं. सल्ल्याच्या शंभर शब्दांपेक्षा अनुभवाची एक ठेस माणसाला जास्त मजबूत आणि समजूतदार बनवत असते. चुकीच्या लोकांची सगळ्यात मोठी ओळख, तुम्ही त्यांना कितीही मान द्या ते तुम्हाला त्रासच देणार.
आनंद देणाऱ्या माणसांना आशीर्वादाचं व्याज मिळत राहतं, मात्र दुसऱ्याला वेदना देणाऱ्या जन्मभर तळतळाचे हप्ते भरत लागत असतो. आज असलेला माणूस उद्या असेल का माहिती नाही. हसणारा माणूस उद्या सोबत बसेल का हेही माहिती नाही. अचानक जातं निघून कोणीतरी कायमच. गेल्यानंतर तू रडलेले त्याला दिसेल का माहिती नाही. सोबत राहून त्रास देऊन नंतर फोडशील हंबरडा, तो हे ऐकून परत येईल का याचं उत्तर नाही. म्हणून आहे त्याला जप, नंतर कावळ्यात त्याला शोधून गेलेला माणूस भेटेल का हे देखील माहिती नाही. प्रशंसा. दगडाचे काळीज असलेल्या लोकांना जीव लावण्यापेक्षा स्वतःच्या काळजावर दगड ठेवून एकटे राहिलेलंच बरं असतं. नशिबाने मिळालेली गोड माणसं क्षणिक झालेल्या त्रासाने तोडून टाकू नये. कारण काय सांगावं, उद्या सगळं असेल पण सोबतीला कोणी हक्कानं भांडणारं, रुसणारं आणि छोट्या समजुतीने लगेच खुदकन हसणारं गोड प्रेम आयुष्यात नसेल. ते वाळवंट अनुभवण्यापेक्षा आत्ताच बागेची काळजी घेणं चांगलं आहे. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती जन्मभर हे टिकूनच राहत असतात. शत्रू बनण्यासाठी भांडणच करणे गरजेचे नाही. फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा, बरेचसे शत्रू आपल्याच आसपास सापडतील. नेहमी लक्षात असू द्या. दुर्लक्ष करायला शिका. लोहार दादाचं बंद दुकानात फिरता फिरता एक साप घुसला. तेथे सापाच्या रुचीची कोणतीही गोष्ट नव्हती. तिथे पडलेल्या एका करवतीमुळे त्याला खूप किरकोळ जखम झाली. घाबरून सापाने मागे वळून पूर्ण ताकदीने करवताला चावलं. सापाच्या तोंडातून रक्त वाहू लागले. पुढे सापाने आपल्या स्वभावाप्रमाणे करवतीला स्वतःला गुंडाळून, बांधून आणि गुदमरून मारण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी जेव्हा लोहाराने दुकान उघडले ना, तेव्हा त्याला करवतभोवती गुंडाळलेला मेलेला साप दिसला, जो इतर कोणत्याही कारणास्तव नाही तर स्वतःच्या रागाचा आणि अहंकाराचा बळी पडला होता. कधी कधी अहंकार व रागाच्या भरात आपण इतरांना इजा करण्याचा प्रयत्न करतो, पण कालांतराने आपल्याला कळते की आपण स्वतःचे जास्त नुकसान केले आहे. कधी कधी आपल्याला चांगले जीवन जगण्यासाठी काही गोष्टींना, काही लोकांना, काही अपघातांना, कोणाच्या बोलण्याला दुर्लक्ष केले पाहिजे. स्वतःला लक्षपूर्वक दुर्लक्ष करण्याची सवय लावा. आवश्यक नाही की प्रत्येक क्रियेवर किंवा प्रतिक्रिया दाखवावीच. नेहमी लक्षात असू द्या. सोडून द्यायला शिका. हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असाच बोलला, त्याने विश्वासघात केला. अरे भक्ता, किती त्रास करून घेशील? कोण कसं वागला ह्या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचा याचा विचार कर आणि आपण कुठे चुकलो याचा नक्कीच अभ्यास कर. त्यांच्या चुका तिथेच दे सोडून आणि पुढच्या प्रवासाला नवीन्याने सुरुवात कर. देव इतका वेडा नाही की अगरबत्ती लावल्याने आणि नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. यापेक्षा आणखीन काय देणार आहे देव?
स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. माऊली आपल्याला सांगतात, एकदा ज्ञानेश्वरी वाचताना सहज समजलेला भाव असा की आयुष्यात कोणावर फार काळ रुसू नये, रागवावं, भांडावं आणि जमलं तर भांडण लगेच निपटून टाकावं. नाही जमलं तर तो विषय तात्पुरता किंवा कायमचा वगळून बाकी बोलणं चालू ठेवावं, पण रुसवा फुगवा अबोला फार काळ चालू ठेवू नये. यात एक महत्त्वाचा प्रश्न असा होता की माघार कोणी घ्यायची? माऊली म्हणतात, ज्याला सुखी व्हायचं आहे त्यांनी पहिली माघार घ्यायची. अहंकार ही सर्व नात्याला सुरुंग लावणारी वात असते. आपण आपल्या मनाच्या स्वास्थ्याचा विचार करावा. अहंकाराची वात विखुरण्याची मजा ज्याला कळली तो जीवनात खरा सुखी असतो. अहंकार आणि गैरसमज यामुळे माणूस महत्त्वाच्या गोष्टीपासून दूर राहतो. गैरसमज सत्य ऐकू देत नाही आणि अहंकार सत्य हे पाहू देत नाही. आनंदाने क्षण विकत घेण्याची गरज नसते, ते फुकटसुद्धा मिळू शकतात. फक्त हा आनंद शोधणाऱ्याची नीती आणि वृत्ती आणि कृती साफ असली पाहिजे. ऐकावे जनाचे परंतु करावे आपल्या मनाचेच. पैसे असून साधं राहिलं तर भिकारडा म्हणतात. पैसे बऱ्याचपैकी खर्च केला तर माजुरडा म्हणतात. मन मोकळेपणाने बोललं तर बकबक करतोय म्हणतात. कमी बोललं तर स्वतःला शहाणा समजतो म्हणतात. दानधर्म केला तर कंजूस म्हणतात. भरपूर दानधर्म केला तर दोन नंबरचे पैसे असणार असं म्हणतात. बायकोचं ऐकलं तर बैल म्हणतात. नाही ऐकलं तर काहीतरी भानगड आहे असंही म्हणतात. तब्येत चांगली असेल तर फुकटचं खाऊन सुटलाही म्हणतात. तब्येत कमी असेल तर काहीतरी आजार असणार म्हणून मरायला लागले म्हणतात. सगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावली तर ह्याला काही कामधंदा नाही देखील म्हणतात. कार्यक्रमाला नाही गेलं तर माणुसकी नाही म्हणतात. लोक नेहमी त्यांचं काम करतच असतात, आपण आपलं काम करायचं असतं. ऐकावे जनांचे परंतु करावे आपल्या मनाचे. लोक पायी चालू देत नाहीत आणि घोड्यावरही बसू देत नाहीत. शेवटी आपणच ठरवायचं असतं. माऊली सांगतात, प्रत्येकाच्या आयुष्यात असं एखादं तरी संकट येतच असतं. जेवढा पैशांचा धाव करताना तेवढाच धाव देवांचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशांचा उपभोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्यासाठी ताकद फक्त देवातच आहे, तुमच्या पैशात नाही आहे. माऊली बोलतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, स्वतःसाठी जसे आहात तसे राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटला तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही आवडला नाही त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. गर्वाच्या दुनियेत जगू नका. वेळ सर्वांचीच आपली औकात दाखवत असते.
वेळ निघून जाते. आपले घर, आईवडील, घरचे जेवण, फ्रेंड्स यासारख्या अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्यासमोर असताना त्यांची किंमत कळत नसते. पण एकदा का ती गोष्ट दूर झाली, दिसेनाशी झाली, तेव्हा मात्र आपल्यासाठी सर्व किती व्हॅल्युएबल होतं हे लक्षात यायला सुरुवात होतं. टाईम निघून जातो आणि त्या जागी डिस्टन्स येतो. खरं तर एखादी गोष्ट जीवनातून गेल्यावरच त्याची किंमत कळणे किंवा त्याच गोष्टीवर प्रेम करणे ही जगातील सर्वात मोठी शोकांतिका आहे. नेहमी लक्षात असू द्या, रडणाऱ्या माणसाला आयुष्यात फक्त सहानुभूती मिळत असते. देव तेहतीस कोटी असले तरी स्वामी तर एकच आहेत की. घरातल्या स्वामींना हात जोडले काय आणि देव देवाला काय, हात जोडले काय, मनात भाव असेल तर कुठल्याही देव आपल्याला पावणारच आहे. माऊली सांगतात, सत्याला पाप असतात म्हणून ते पाय रोवून ठामपणे उभं असतं आणि अफवांना पाय नसतात म्हणून त्या पसरत असतात. कोठूनही घसरावं माणसानं, फक्त नजरेतून घसरू नये, कारण मोडलेल्या हाडावर उपचार होऊ शकतात, मनावर नाही. माऊली सांगतात, ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो ना, त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतकं देतो की तुम्हाला मागायला काहीच उरत नाही. जो इतरांना संपवण्याची तयारी करतो ना, तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधी संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळत सुद्धा नाही. माणूस दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसांचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब हा कर्माचा होतो, तुमच्या धर्माचा नाही. जगात दोन अशी रोपं आहेत ती कधीच कमकुवत किंवा कोमेजत नाहीत आणि कोमजले तरी त्यांचा काही इलाज नाही. पहिलं निस्वार्थ प्रेम आणि दुसरं म्हणजे अतूट विश्वास. चार गोष्टी लक्षात ठेवा. एकटे असताना विचारांवरती नियंत्रण ठेवा. मित्रांसोबत असताना जिभेवर नियंत्रण ठेवा. रागात असताना रागावर नियंत्रण ठेवा. यशस्वी असताना तुमच्या गर्वावर तुम्ही नियंत्रित ठेवा. वाईट दिवस तात्पुरते असतात, आयुष्यभर नाही. वाईट दिवस येतात तेव्हा काहीच करायची इच्छा होत नाही. पूर्ण दिवस तणावात जात असतो. सगळेच प्रश्न एकाच वेळी समोर येतात. वाटतं का माझ्याबरोबरच असं होतं. मन चिडचिड करतं, राग येतो आणि तो नकळत आपल्या माणसांवर निघतो. पण हे दिवसही जातात, त्यांना थांबवता येत नाही, पण त्याला स्वतःला सावरता येतं. कधी कोणी आपल्यासोबत असतं, कधी नसतं, पण शेवटी स्वतःलाच आधार द्यावा लागतो. कारण आयुष्य सुंदर आहे, फक्त काही दिवस कठीण असतात. म्हणून लक्षात ठेवा, वाईट दिवस असतात पण आयुष्य नाही. स्वाभिमानाचा लिलाव करून मोठं होण्यापेक्षा अभिमानाने लहानच राहणं केव्हाही चांगलंच असतं. स्वामी भक्तांनो, तर असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.